नमस्कार, meenasrecipeमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. घरामध्ये गृहिणीचा कायम एक असा एक प्रयत्न असतो की जोही स्वयंपाक बनवाल किंवा घरातली कुठली वस्तू असू द्या जी की वाया जायला नको असते, असा आपला कायम एक प्रयत्न असतो. स्वयंपाक जरी केला तरी आपण वायाला जाऊ देत नाही. तर तसंच एक शिल्लक राहिलेल्या पदार्थापासून मी छान असा एक breakfast म्हणजेच नाश्त्याचा पदार्थ बनवणार आहे. तो म्हणजे शिल्लक राहिलेल्या भातापासून. प्रत्येक वेळी शिल्लक राहिलेल्या भातापासून फोडणीचाच भात बनवावा असा काही मान नाही, म्हणून म्हटलं काहीतरी थोडासा वेगळा एक नाश्त्याचा पदार्थ बनवावा. तर इथं मी सुरुवातीला 2 कप भात घेतलेला आहे शिल्लक राहिलेला. तो मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा. त्याच्यामध्ये अर्धा कप बेसन पीठ घालायचं, अर्धा कप दही घालायचं आणि अर्धा कप पाणी घालायचं आहे. याला मिक्सरमधून छान असं बारीक करून घ्यायचं आहे. एकदम फाईन त्याची प्युरी तयार करून घ्यायची आहे, आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता मी त्याची पेस्ट तयार करून घेतली आणि याला एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. तुम्ही याचं टेक्स्चर पाहू शकता, थोडंसं घट्ट आहे. नंतर आपण पाणी ॲड करणार आहोत याच्यामध्ये. आता मी इथं याच्यामध्ये जो नाश्त्याचा चमचा असतो त्या चमच्यानं 1 चमचा आलं आणि हिरव्या मिरचीची पेस्ट टाकून घेतली आहे. अर्धा टीस्पून जिरे टाकले, चवीप्रमाणे मीठ घालायचं, पाव टीस्पून हिंग घातला आणि 2 टेबलस्पून मी इथं रवा घातला आहे. जो 0 साईजचा म्हणजे सगळ्यात बारीक जो रवा असतो ना तो इथं 2 टेबलस्पून घातला आहे. आता याला छान असं सगळ्या जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या. मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये दाटसरपणा वाटत आहे मला, म्हणून मी इथं 2 टेबलस्पून पाणी घातलेलं आहे आणि सोबत आणखी मी इथं 1 टेबलस्पून पाणी घातलं होतं. असं टोटल इथं 3 टेबलस्पून पाणी आणखी घातलेलं आहे. तर पाण्याची कन्सिस्टन्सी तुम्ही आपल्या जसं ढोकळ्याचं बॅटर असतं त्याप्रमाणे करू शकता, तशीच आपल्याला कन्सिस्टन्सी हवी आहे बॅटरची. तर या बॅटरला आता मिक्स करून एक 10 मिनिटाची रेस्ट द्यायची आहे. म्हणजे मग काय होईल, त्याच्यामधला रवा छान असा फुलेल. तोपर्यंत मी इथं ज्या प्लेटमध्ये याला स्टीम करून घेणार आहे त्या प्लेटला तेल लावून घेतलेलं आहे. आता हे बॅटर पाहू शकता इथं 10 मिनिटानंतर तर हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. याच्यामध्ये थोडंफार तुम्ही पाणी कमी जास्त घालू शकता तुमच्या कन्सिस्टन्सीनुसार. हे बॅटर जे आहे 2 भागामध्ये मी डिवाइड करून घेतलं आहे, कारण एका प्लेटमध्ये हे 2 इतकं मोठं बॅटर येणार नाही सगळं बॅटर, त्यामुळे 2 पार्टमध्ये डिवाइड केलेलं आहे. आता याच्यामध्ये पाव टीस्पूनच्या अर्धा म्हणजेच 2 चिमूट एवढा खाण्याचा सोडा मी ॲड केला आहे अर्ध्या पोर्शनमध्ये आणि छान मिक्स करून घेतलं आहे. मिक्स केल्यानंतर तेल लावून ठेवलेल्या प्लेटमध्ये हे सगळं बॅटर घालून घ्यायचं आणि एका मोठ्या भांड्यामध्ये मी अगोदरच पाणी गरम करायला ठेवलं होतं. त्या पाण्याला छान अशी उकळी आली की मग ही प्लेट त्याच्यामध्ये ठेवून घ्यायची आहे आणि ठेवून घेतल्यानंतर त्याला एक 12 ते 15 मिनिट आपण स्टीम करून घेणार आहोत. तोपर्यंत याच्यासोबत खाण्यासाठी एक चटणी बनवणार आहोत.
तर इथं मी 7-8 पुदिन्याची पानं घेतली आहेत. खूप सगळी कोथिंबीर घ्यायची, एक जवळपास मोठी मूठ भरून. 2 हिरव्या मिरच्या घेतल्या, 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, 1 इंच आलं घेतलं आहे आणि 2 टेबलस्पून फुटाण्याची डाळ घेतली आहे, जे चिवड्यामध्ये आपण टाकत असतो. चवीप्रमाणे मीठ घालायचं. एका लिंबाचा रस याच्यामध्ये पिळून घेतलेला आहे मी आणि थोडंसं पाणी घालून छान अशी याची चटणी वाटून घ्यायची आहे. तर तुम्ही इथं पाहू शकता आपली चटणी तयार झाली. अशी चटणी तयार करून फ्रीजमध्ये एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायची. 2-4 दिवस छान अशी टिकते, 2-3 दिवस तरी छान टिकते. कधीही पराठ्यासोबत, कुठल्या नाश्त्यासोबत आपण हिला खाऊ शकतो. तर आता आपलं 15 मिनिटानंतर मी गॅस बंद केलेला आणि गॅस बंद केल्यानंतर 5 मिनिट तसंच झाकण ठेवून त्याला थंड होऊ दिलं आहे थोडंसं. नंतर ही प्लेट काढून घेतली, पूर्णपणे थंड करून घेतलं आहे आणि नंतर त्याच्या अशा चाकूने कडा मोकळ्या करून घेतल्या आहेत. अगोदर मी चाकूनी चेकसुद्धा केलेलं आहे की हे आपलं व्यवस्थित असं स्टीम झालं आहे का. 15 मिनिटामध्ये परफेक्ट असं हे स्टीम होतं. छान असे कट करून घेतलेलं आहे. त्याला तुम्हाला ज्या शेपमध्ये हवं आहे त्या शेपमध्ये याला कट करून घ्यायचं. मी इथं स्क्वेअर शेपमध्ये याला कट करून घेतलेला आहे. आता हा जो कट केलेला नाश्ता आहे याला आपण थोडीशी फोडणी देणार आहोत. दुसरं जे बॅटर राहिलेलं ना त्याला सुद्धा मी याच्यामध्ये नंतर स्टीम करून घेणार आहे. सेकंड प्लेट, दोन्ही प्लेट तयार झाल्यानंतरच मग याला फोडणी देणार आहे मी. तर आता या सगळ्या पीस काढून एका प्लेटमध्ये काढून ठेवते. तर याला मी थोडंसंच इथं तडका देणार आहे. तर इथं एका पॅनमध्ये 1 टेबलस्पून तेल टाकलं, त्याच्यामध्ये अर्धा टीस्पून मोहरी टाकली, थोडेसे कढीपत्त्याचे पानं टाकले 7-8, 2 हिरव्या मिरच्या टाकल्या, 1 टीस्पून पांढरे तीळ टाकले आणि ते परतल्यानंतर हा जो नाश्ता आहे कट करून ठेवलेला तो याच्यामध्ये घालायचा आणि वरतून आपल्याला याच्यावरती सांबार मसाला घालून घ्यायचा आहे आणि अगदी थोडंसं मीठसुद्धा घालायचं आहे याच्यावरती. तर सांबार मसाला जर नसेल तर इथं तुम्ही मॅगी मॅजिक मसाला जो असतो तो घालायचा, त्याने सुद्धा खूप चव छान येते. पण सांबार मसाल्याने एक वेगळीच भन्नाट चव येते, म्हणून सांबार मसाला प्रत्येकाकडे घरामध्ये असतो अवेलेबल. तो वरतून थोडासा भुरभुरायचा, छान असं एक 2-3 मिनिट याला परतून घ्यायचं आहे आणि नंतर मग याला सर्व करायचं आहे चटणीसोबत. मी इथं सोबत सॉससुद्धा दिलेला आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता आपला जो हा breakfast किंवा नाश्ता जो आहे तो एकदम स्पॉन्जी असा जाळीदार झालेला आहे आणि खाण्यासाठी सुद्धा खूप टेस्टी लागतो. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. असं भातापासून काहीतरी वेगळं असं बनवून पहा. प्रत्येक वेळी फोडणीचाच भात खायचा म्हटल्यानंतर मुलं सुद्धा नको म्हणतात, आपल्याला सुद्धा नको नको वाटतो भात खायला. म्हणून तुम्ही सुद्धा हा नाश्ता एक ट्राय करा. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया लवकर अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा. बाय.